एक सुटला. हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक एक पळतोय आणि एक मध्ये लढत चाललेली, लक्ष द्या. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक एक पळतोय. लढत पाहायला मिळते. बैला बरोबर ड्रायव्हर अलीकडे लाराय, पलीकडे डायमंड आणि मोन्या भाई. लढत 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 झाली. पंच मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक दोन पळतोय आणि दोन मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. दोन पळतोय ओपनचा, बघा कसा धुरळा उडतोय. पलीकडे सोने, अलीकडे बाजे, इकडे लक्ष लढत अतिशय
असा धुरळा उडतोय. तीन मध्ये कोण कुणाला कमी नाही, तिघात लढतोय. पलीकडे बावरे, इकडे अलीकडे पक्ष पळतोय. सुंदर अशी लढत लढत लढत.
चार सुटला या मैदानातला, चार पळतोय.
आणि चार मध्ये लढत चालू झाली. सालाबाद प्रमाणे हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भोसरेकरांचं भव्य आणि दिव्य ओपनचा बैलगाड्यांचा रणसंग्राम आणि यातील गट क्रमांक चार पदे लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत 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 आणि
सहा जण पळतायत, सहा जणात लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत. पलीकडे घरचा साज आहे, तिकडे फाजील राव आहे, दोघात लढत आहे. अलीकडे वायर आहे, पलीकडे फाजील, अलीकडे वायर, पलीकडे फाजील, लढत.
सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा गट क्रमांक सहा पळतोय. सहा मध्ये गाड्या किती पळतायत बघा, दोनच गाड्या पळतायत. पड्याल शंकर आहे, अलीकडे मस्तान आणि सोने आहे. सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानातील सुंदर असा गट क्रमांक ओपनचा सात पळतोय आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु हे बैलगाडी क्षेत्र आहे. निमित्त आयोजित केलेलं भोसरेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान.
कशी गती आहे मुशरफ ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग.
ड्रायव्हर
लोणी या मैदानातला अठरा.
नऊ पळतोय, नऊ पळतोय आणि नऊ मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत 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 झाली. दहा सुटला, दहा सुटला आणि दहा मध्ये लढत चालू आहे. हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक पळतोय. बघा लढत, बघा लढत. पलीकडं सोन्या, अलीकडं हा. हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आहे, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी ओपनचा हा रणसंग्राम आहे. सुंदर लढत.
दोघात लढत आहे. तिसरा चिकटला. लढत या मैदानातला पंधरा पळतोय. पंधरात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. ओपनचा रणसंग्राम. अलीकडे दोघात लढत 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 लढत.
अतिशय सुंदर.
गाडी मालक नंबर टेकिंग साठी या. लढत चालू आहे गट क्रमांक सतरा मध्ये. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी काही घडू शकत.
गाड्या सुटल्या. अठरा सुटला या मैदानातला. अठरा पळतोय. अठरा ती या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्या लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समज नाही, कमी लेखायच नाही. मागण्या गाडी आले. लढत.
भव्य आणि दिव्य मैदान. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. लक्ष द्या. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. अलीकडे आहे किसन, पलीकडे आहे पपूल. तीन गाड्या बाहेर गेलेत. बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या. सुंदर गाडी पळते, सुंदर अशी लढत आहे. अलीकडे आहे भोसरेकरांचा राणा आणि पलीकडे आहे निगडीकरांचा सोन्या. लढत चालू आहे. अतिशय सुंदर. मैदानातील शेवटचा गट एकवीस होता, परंतु एकवीस अगोदर सुटला आणि वीस मागून सुटतोय. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी लढत.